सर्वप्रथम सगळ्यांना मनापासून नमस्कार. भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या सगळ्यांना मनापासून ह्या गृहीच्या त्या गृही शुभेच्छा. भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या संध्याकाळी अर्थात जुन्नर नगर वाचनालय आणि स्वराज्य मित्र मंडळाच्या संयुक्त विद्यमानानं आयोजित केल्या गेलेल्या आहे. हे नाव सुद्धा पाठ झालंय का आता? म्हणजे बघायची सुद्धा गरज लागली नाही. दोन हजार पंधरा सालीचा या स्पर्धेचा विजेता होतो. आमच्या काळामध्ये आमच्या काळामध्ये आम्हाला स्पर्धा बारा मिनिटांसाठी बोलावी लागायची. आता दोन मिनिटाचा वेळ कमी केलाय, आठ आणि दोन मिनिटं आहे. या स्पर्धेत आल्यानंतर संयोजकाची तळमळ आहे स्पर्धा वाढण्यासाठी, स्पर्धा टिकवण्यासाठी, ती फार प्रकर्षानं जाणवली. सगळ्यात महत्वाची गोष्ट, महाराष्ट्रामध्ये अनेक वक्तृत्व स्पर्धा झाल्या, होत आहेत, होत राहतील, पण शंभर वर्ष आपल्याला स्पर्धा चालवायची असं संयोजक जेव्हा छातीठोकपणे सांगतात त्यावेळेस आम्हाला आनंद वाटतो की आमच्या नंतरच्या पिढ्या सुद्धा महाराष्ट्रात वक्तृत्वाचं नेतृत्व करतील. सर्व महाराष्ट्रातील स्पर्धक इथं आले. खुल्या गटातल्या स्पर्धकांची संख्या त्या मानानं कमी होती. पाच हजार रुपये म्हणजे फार मोठी बक्षिसांची संख्या आहे. माझ्या आई वडील शेतकरी आहेत. माझ्या आई दुसऱ्याच्या शेतात ज्यावेळेस सकाळी आठ ते दुपारी दोन वाजेपर्यंत निंदायला जाते त्यावेळी तिच्या हाताला फोड येतात सर. संध्याकाळी घरी येताना तिला रुपये मिळतात दोनशे रुपये. सकाळी आठ ते दुपारी दोन वाजेपर्यंत उन्हातान्हात काबाड कष्ट करून दोनशे रुपये कमवायला किती घाम गाळावा लागतो हे पाच हजार रुपये विजेते जिंकलेल्या स्पर्धकाला सुद्धा कदाचित कळणार नाही. या वक्तृत्व स्पर्धांच्या जीवावरती मीच काय, मी प्रातिनिधिक स्वरूपात इथे उभा आहे. महाराष्ट्रातले अनेक लोकांनी स्वतःचं शिक्षण, स्वतःचं लग्न, स्वतःचं करिअर, स्वतःच्या गाड्या, स्वतःची घरं हे वक्तृत्व स्पर्धांच्या बक्षिसांच्या जीवावर केलेल्याची उदाहरणं आजही महाराष्ट्रात सापडतील. स्वराज्य मित्र मंडळाच्या या वक्तृत्व स्पर्धेला आणि जुन्नर नागर वाचनालयाच्या वक्तृत्व स्पर्धेला माझ्याकडून सदैव शुभेच्छा. सर, मी या निमित्तानं तुम्हाला विनंती करतो की इथून पुढे कुठल्याही स्वरूपात तुम्हाला माझी मदत लागली तर एक विद्यार्थी या नात्याने या स्पर्धेसाठी सदैव उपलब्ध असेल. स्पर्धक मित्रांना विनंती अशी आहे की तुमचा जो ॲटिट्यूड आहे स्पर्धा करताना तो ॲटिट्यूड ठेवून तुम्ही सभागृहात यायला हवा. दुसरी महत्वाची गोष्ट, तुम्ही स्पर्धा करत असताना तुम्ही विजेते आहात ही गोष्ट चांगली आहे, परंतु त्या विजेतेपदाचा अहंकार ही गोष्ट चांगली नाही. स्पर्धा करत असताना तुम्ही स्पर्धेच्या वातावरणात स्पर्धकाचं ऐकणं हे सुद्धा गरजेचं आहे. आम्ही परीक्षक, तुम्हाला वाटतं की हा माझ्याकडे बघत नाही, माझे कान तुमच्याकडे बघताय, ती गोष्ट विसरू नका. तुम्ही माझं दिवसभराचं निरीक्षण करा. माझ्याबरोबर राजेश दादा आहे, तनुजा आहे, माझ्याबरोबर मोडवेताई आहे. सगळ्यांनी त्यांचं काम योग्यरित्या यासाठी केलेलं आहे कारण त्यांनी या गोष्टी याच्या आधी करून चुकलेल्या आहेत, म्हणून त्यांना त्या खुर्चीवरती बसवलेलं आहे. परीक्षकांनी त्यांचं काम केलंय, पण स्पर्धकांनी त्यांचं काम केलंय की नाही हा भला मोठा प्रश्नचिन्ह या निमित्ताने आहे. एक काळ असा होता की पुस्तकं वाचनालयात जाऊन वाचावी लागायची, त्यातले मुद्दे काढावे लागायचे, ते मुद्दे रवंथ करावे लागायचे आणि मग ते समोरच्या समोर प्रेझेंट करावे लागायचे. काळ इतका बदलत चाललाय. बदलत्या काळामध्ये प्रत्येकाच्या हातात मोबाईल आला, परंतु दुर्दैव असं झालं सर, मुलं वाचायला मात्र शिकली पण रवंथ आणि विचार करायला मात्र विसरत चाललेली आहे. तुम्ही जास्तीत जास्त वाचा, जास्तीत जास्त मनन करा, चिंतन करा, रवंथ करा. रवंथ प्रक्रिया तुम्हाला माहिती असेल तर सांगतो, दिवसभर ज्यावेळेस गाय गुरं रानात चरतात ती दुपारी बारा एक वाजेपर्यंत चरल्यानंतर दुपारी झाडाखाली बसतात आणि खाल्लेलं परत तोंडात आणतात आणि दवंत करतात. तुम्ही पोटात गेलेलं डोक्यात आणा, विचार करा आणि त्या त्या निमित्तानं बोलण्याचा प्रयत्न करा. मी सकाळपासून सांगतोय, तुमच्या व्हिडिओ शूट तुम्ही करा. खऱ्या अर्थानं मला असं वाटतं, यापुढे जाऊन मला असं वाटतं, हे शब्द सातत्यानं तुमच्या तोंडात येत असतील याचा अर्थ तुम्ही भाषा पाठांतर करून इथे येतात. वक्तृत्व स्पर्धेत जो मुलगा भाषण करून बोलतो त्याला भाषण करता येत नाही. भाषणाचा खरा अर्थ एकदम सोप्या साध्या भाषेत तुम्हाला सांगायचा झाला, सर मला हे पटलंय, मला हे समजलंय, म्हणून मी तुम्हाला समजावून सांगतोय. हा वक्तृत्व स्पर्धेचा साधा सोपा विचार आहे. तो विचार तुम्ही तुमच्या खांद्यांवरती ठेवा. परीक्षणाच्या खुर्चीवरती बसल्यानंतर आमच्याकडे तुम्ही गोळ्या घेऊन आलेल्या आहात अशा मानसिकतेमध्ये पाहू नका. आणि सगळ्यात शेवटची विनंती या निमित्तानं ही करतो की वक्तृत्व स्पर्धेचा सगळ्यांना आनंद देईल असा निकाल आजपर्यंत लागलेला नाही. सगळेजण पहिले येणार नाही आणि सगळेजण शेवटचे येणार नाही. कुणाचा हार कुणाचा पराजय होणार आहे. पराभवाला खचून जाऊ नका आणि अपयशानं खचून जाऊ नका आणि विजयाचा उन्माद डोक्यात भरू नका. शेवटचा फक्त अर्धा सेकंद बोलतो सर. मी नेहमी महाराष्ट्राच्या वक्तृत्व स्पर्धांना परीक्षक म्हणून जातो. माझं वय जरी कमी असलं तरी मी फार कमी काळात स्पर्धा केल्या, स्पर्धा जिंकल्या, स्पर्धा सोडल्या आणि आता स्पर्धेचं परीक्षण करतोय. मी नेहमी माझ्या भावा बहिणींना हेच सांगत आलो आणि तुम्हाला हेच सांगतो आणि व्यासपीठाची रजा घेतो. तुम्ही वक्तृत्व स्पर्धेला सभागृहात आल्यानंतर या विजयाच्या ट्रॉफ्यांसाठी नक्की झुंज द्या. एकमेकावरती मुद्द्यांसहित तुटून पडा. त्याच्यापेक्षा माझं भाषण कसं चांगलं होईल निश्चित इथं आल्यानंतर रकमांसाठी आणि ट्रॉफ्यांसाठी झटा, झगडा, भांडण करा, परीक्षकांच्या डोळ्यात डोळे घालून बोला. पण ह्या सभागृहाच्या बाहेर गेल्यानंतर तुम्ही निर्जीव ट्रॉफ्या किती कमवल्या याला अर्थ नाही. कालांतराने या ट्रॉफ्या तुमच्या शोकेसमध्ये धूळ खात पडलेल्या असतील, पण इथं आल्यानंतर सभागृहाच्या बाहेर पडल्यानंतर तुम्ही जिवंत ट्रॉफ्या किती कमवल्या याचा विचार करा. कारण महाराष्ट्रात तुम्ही पुढे गेल्यानंतर कोण कुठला आकाश पाटील चाळीसगावचा, कोण कुठला आकाश पाटील चाळीसगावचा, इथून तीनशे किलोमीटर अंतरावर मी आज स्पर्धेसाठी परीक्षक म्हणून आलो. कसं काय जमलं? लक्ष्मण दादासारखा भाऊ होता, सात पाच आठ सात आठ दहा वर्षांपूर्वी ओळख झाली, नंबर सेव आहे, त्यानं मोठ्या मनानं मला इथं बोलवलं, मला सन्मानाची खुर्ची दिली. ही जिवंत ट्रॉफी मी कमवली ना त्याच्या निमित्ताने. ती निर्जीव ट्रॉफी जुन्नर वाचनालयाची आजही माझ्या घरात धूळ खात पडली. आई दर महिन्याला ट्रॉफी पुसत असते सर, दर महिन्याला ट्रॉफी पुसत असते. माझ्या घरात बसायला जागा नाही एवढ्या ट्रॉफ्या झाल्या. व्याख्यानाचे फोटो तर इतके येतात, मी वाढदिवसाला ज्याला जातो त्याला व्याख्यानाचे फोटो देत जातो. सन्मान चिन्हांच्या प्रती तुम्हाला आनंद निश्चित देतील, पण छातीवरती मिरवणारी बिरुद तुम्हाला ज्या त्या ठिकाणीच कमवावी लागतील, ती कमवा. आयुष्यात फार मोठे व्हा, कधी कुणाच्या गुणदोषांना स्वीकारत बसू नका. आनंदानं पुढे जा, सन्मानानं स्वीकारा, मान्याला मान द्या आणि अपमानाचा स्वीकार करा. मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल सगळ्यांचे मनापासून आभार. स्पर्धकांना जर माझ्याविषयी माझ्या समोरच्या कुठल्याही माणसांना जर प्रश्न विचारायचा असेल तर त्यांच्याकडे जाऊ नका. तुम्हाला जर प्रश्न विचारायचा असेल तर मला विचारा, मी खुल्या मनाने तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देत थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.